आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने काय नवीन निर्णय घेतलेले आहेत, 2100 रुपये तुम्हाला जमा होणार काय, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती सरकार डोईजड होऊ लागल्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. लाडकी बहीण योजनेची रक्कम 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात येणार होती, मात्र आता सत्ताधाऱ्यांनी अद्याप ही रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे या योजनेवरून आता लाडक्या बहिणींच्या टीकेला आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलेलं आहे. बघा काय म्हटलेले आहेत पुढे बघा. एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाष्य केले आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. बघा, ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच ठेवणार आहोत. लाडकी बहीण योजनेवरून राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू होत आहेत. लाडकी बहीण योजना डोईजड होऊ लागल्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. लाडकी बहीण योजनेची रक्कम महिना 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात येणार होती, मात्र आता सत्ताधाऱ्यांनी यावर बघा काय टीका केलेली आहे पुढे बघा. तर 500 रुपये मिळाले असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात होता. याबाबत सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. यातच लाडकी बहीण योजनेवरून एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यभरातील पात्र लाभार्थी महिलांचे लक्ष लागून राहिलेले आहे. बघा, तर 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार, काय मिळणार, 2100 रुपयाचा लाभ कधी मिळणार, सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे. तरी आताची मोठी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दर महिन्याला सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. कारण या निर्णयाला शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दर महिन्याला 1000 रुपये लाभ घेत असल्याच्या 7,74,148 ज्या महिला आहेत त्यांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहेत असे अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघायचं. लाडकी बहीण योजनेतील एप्रिल हप्ता कधी मिळेल? बघा, लाडकी बहीण योजनेतील जो आहे नियम किंवा निकषमध्ये बदल केलेले नाही. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. राज्य सरकार अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे 1500 रुपये पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे. प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता जो आहे तो कधी मिळतो याकडे राज्याचे लक्ष लागलेलं आहे. बघा, यासाठी एकाही पात्र बहिणींना ताईंना बघू शकता तुम्ही इथं दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणत्याही बदल करण्यात आलेला नाही. लाडकी बहीण योजनेतून केवळ 500 रुपये मिळणार असल्याच्या दाव्यांवर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे. बघा, आमचे म्हणणे आहे की कुठल्याही तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची ही योजना त्यांना मिळेलच. केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्थी बघा काही संबंध नाही. कारण प्रधानमंत्री बघा मोदी साहेब यांनी दिलेल्या शेतकऱ्यांना दिलेल्या योजना ज्या आहेत त्याचे काही असेल तर त्यांच्या बहिणींना 2100 रुपयाचा हप्ता देण्याबाबत अद्याप कोणताही घोषणा झालेली नाही. दर महिन्याला 2100 रुपये कधी मिळणार याकडे लाभार्थी महिलांच्या कधीपासून लक्ष लागले असून सरकारमधील मंत्री त्यावर मात्र काहीही स्पष्ट प्रतिक्रिया देण्यास तयार नाही. योग्य वेळेस योग्य निर्णय घेऊ, लवकरच घोषणा होईल अशी उत्तर देताना सरकारमधील जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. पुढे बघा, तर लाडकी बहीण योजनेबाबत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बी काही नवीन अपडेट, नवीन लेटेस्ट अपडेट येत असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. बघा, तर तुम्हाला 2100 रुपयाची वाट बघत आहेत, तर कोणाला 1500 1500 असे 3000 रुपये जमा झालेले होते. तर आता 2100 रुपयाची वाट बघत आहेत. सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.